Champion trophy Bharat versus Bangladesh पहिली मॅच, यामध्ये दोन शतकं झाले आणि मोहम्मद शमीने सर्वात जास्त पाच विकेट घेतल्या. तर बघूया एक छोटीशी हायलाईट. बांगलादेश प्रथमतः फलंदाजीसाठी उतरला. तांजिद हसन, सौम्य सरकार फलंदाजीसाठी उतरले, परंतु नाव घ्या पाचव्याच बॉलवरती शमीने के एल राहुल क सौम्य सरकारला कॅच देण्यास भाग पडलं आणि झिरो रनावरती आउट झाला. नंतर शांत मैदानामध्ये उतरला, पण अवघ्या दुसऱ्याच बॉलवरती हर्षित राणाने त्याला कोहलीकडे कॅच देण्यास भाग पाडलं. नंतर मिराज मैदानावरती उतरला. अवघ्या पाच रनावरती असताना शामीने मात्र त्याला शुभम गिलकडे कॅच देण्यास भाग पाडलं. नंतर अक्षर पटेलने तंजीद हसनला पंचवीस रनावरती के एल राहुलकडे कॅच देण्यास भाग पाडलं. मुश्फिकर रहमान अवघ्या पहिल्याच बॉलवरती अक्षर पटेलने त्याला के एल राहुलकडे कॅच देण्यास मात्र भाग पाडलं. नंतर जाकीर अलीने अडुसष्ट रनाची पारी खेळला आणि टोवेडने हृदयने शतकी पारी खेळून दोन छक्के सहा चौकार मारले आणि आपली शतकी पारी खेळला, परंतु हर्षित राणाने त्याला शमीकडे कॅच देण्यास भाग पाडलं. नंतर शाकिबला शमीने बोल्ड केला. पुन्हा अहमदला देखील शमीनेच मात्र श्रेयस अय्यरकडे कॅच देण्यास भाग पाडलं. अखेर सर्व दहा विकेट जाऊन दोनशे अठ्ठावीस रनापर्यंत कसाबसा बांगलादेशचा संघ पोहोचला. त्यामध्ये हर्षित राणाच्या तीन विकेट, अक्षर पटेलच्या दोन विकेट, तर सर्वाधिक मात्र शमीने विकेट घेतल्या. पुन्हा शमीची कमबॅक झाली. नंतर रोहित शर्मा, शुभम गिल भारतीय फलंदाज मैदानामध्ये उतरले. चौफेर फलंदाजी केली. रोहित शर्माने सात चौके मारले, छत्तीस बॉलमध्ये एक्केचाळीस रन केले, परंतु तस्किन अहमदच्या गोलंदाजीवरती रशीद हसनकडे कॅच गेला. विराट कोहली मैदानामध्ये उतरला, परंतु अवघ्या बावीस रनावरती रशीद हसेनच्या गोलंदाजीवरती सौम्य सरकारकडे कॅच गेला. नंतर श्रेयस अय्यर मैदानामध्ये उतरला, परंतु मुस्ताफिजरने त्याला शांतकडे कॅच देण्यास भाग पाडलं. अवघ्या पंधरा रन केले. अक्षर पटेल देखील आठ रनावरती मात्र रिशद हसेनच्या गोलंदाजीवरती आउट झाला. नंतर के एल राहुलने जबरदस्त पारी खेळला. दोन छक्के, एक चौका, एक्केचाळीस रनापर्यंत पारी खेळला. के एल राहुलचा एक कॅच सुटला आणि त्यामुळे मात्र काहीशे एक्केचाळीस रनापर्यंत पारी गेली. शुभम गिलचं दमदार पहिलं शतक, दोन छक्के, नऊ चौके आणि पुन्हा फॉर्ममध्ये असल्याचंच मात्र हे केलं आणि बांगलादेशी गोलंदाजांचे मात्र शुभम गिलने कंबरडे मोडले असं म्हणावं लागेल आणि शानदार जीतने चॅम्पियन ट्रॉफीची सुरुवात केली. यामध्ये मोहम्मद शमी आणि शुभम गिलची सर्वाधिक मात्र दोघांनी बांगलादेश विरुद्ध जिंकताना सर्वात मोठं श्रेय ह्या दोघांना जातं.